मुसळधार पावसाला सुरुवात होताच अंबरनाथ डम्पिंग ग्राउंड परिसरातील उड्डाण पुलावर सध्या आपण उभे आहोत आणि ह्या पुलावरती तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि अशाच परिस्थितीत काही रिक्षा चालक देखील या पाण्यामध्ये अडकलेले आपण पाहू शकता. आणि त्या ठिकाणी समोर जर आपण बघितलं तर काही वाहनं देखील उभे आहेत आणि त्यांना ये जा करण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करताना आपण बघत आहोत. आणि रस्त्याला संपूर्ण रस्त्याला जे आहे ते नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता दुचाकी स्वार देखील ह्याच पाण्यातनं मार्ग काढत ते वाट काढताना दिसून येत आहे. पाऊस कधी थांबेल आणि हे पाणी कधी ओसंडेल याची प्रतीक्षा दुचाकी स्वार आणि वाहन चालक करत आहेत.
हा, माझ्या समस्या हे आहे की इथं पाणी भरलेलं आहे. हे पाणीचं कसं पण करून हे पाणी काढा तुम्ही, नाही का. हे पाणी रस्त्याला जर ज- जसं पाऊस जर एकदम जोरात पडले नाही तर पाणी लय व- वाहतात नाही का, म्हणजे पाणी थांब थांबून राहतात एक एक ठिकाणी. हे पाणी का काढायचा प्रयत्न करा. इत- आमची गाडीला बंद पडते इथं, म्हणून आम्ही ते दुसऱ्या रस्त्याने आम्हाला जायला लागते तिथे. आता मला इथं असं आहे की आता मला टाइम लागते डिलिव्हरीला पण, पाऊस होते म्हणून. आणि प्लस इथं पाणी भरलेलं आहे, गाडी पण बंद पडली. आता मला कोणाकडून म- मदत मदत मागायला लागेल नाही का, कोणतरी यावे मा- माझ्यासाठी.